shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 11 जानेवारी 2024, वार गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि उद्या आलेली आहे या वर्षातली पहिली अमावस्या. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन देखील आपल्याला उद्या म्हणजेच 11 जानेवारी 2024 रोजी आलेल्या गुरुवारी करायचं आहे. जरी उद्या अमावस्या असली तरी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. ज्यांनी केलेलं नाही त्यांनी सायंकाळी 5:27 आधीच या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर पौष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन तर आपण करणारच आहोत, पण त्यासोबतच उद्या अमावस्या तिथी आलेली आहे, त्यामुळे घरामध्ये काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. तर असाच एक उपाय मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील भांडणे, नजरदोष, इडापिडा, दारिद्र्य, आजारपण जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. तर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील, कुटुंबियातील सदस्यांमध्ये सतत मतभेद राहत असतील, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी वास्तुदोष आहे, नजरदोष आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणाचंही कोणाशी पटत नाही. घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी पडत राहते, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे तो खर्च होतो, अनावश्यक खर्च वाढतो, कर्जबाजारीपणा झालेला आहे. पण काही विशिष्ट तिथींवरती आपण जर घरामध्ये काही उपाय केलेत तर आपल्या घरामध्ये निश्चितपणे फरक जाणवतो. इडापिडा, दारिद्र्य, घरामध्ये असलेली आजारपणं संपूर्णपणे नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तसंही आपण प्रत्येक गुरुवारी घरामध्ये फारशी साफसफाई करत नाही, पण उद्या अमावस्या तिथी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला घरामध्ये असलेली दरिद्रता बाहेर काढायची आहे. जरी गुरुवार असला तरी अमावस्येला आपण काही उपाय करत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला साफसफाई ही करायची आहे. तर बघा, आपण रोज सकाळी उठल्यानंतर आपलं घर स्वच्छ करत असतो, झाडू मारत असतो. पण उद्याच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या स्वयंपाकघरापासून झाडायला सुरुवात करायची आहे आणि झाडू मारत मारत घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं आहे. इतर वेळेस आपण काय करतो की आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथून झाडू मारत आणतो आणि किचनची बाल्कनी जी असते तिथपर्यंत आपण झाडू मारतो आणि तो कचरा आपण आपल्या किचनच्या बाल्कनीमध्येच ठेवत असतो. पण उद्याच्या दिवशी ही चूक करायची नाही, कारण आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता आपल्याला बाहेर काढायची. त्यामुळे झाडू मारताना आपल्याला किचनपासून सुरुवात करायची आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत झाडू मारत आणायचा आहे.
तर बघा, हा उपाय जो आहे तो आपल्याला सकाळी लवकर उठून करायचा आहे. त्यामुळे आपल्याला सगळा कचरा जो आहे तो जमा करायचा आहे आणि बाहेरच डस्टबिन ठेवायची आहे. त्या डस्टबिनमध्ये हा सगळा कचरा टाकून द्यायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण सगळं घर झाडतो, कचरा आपण सुपलीमध्ये जमा करत असतो. बऱ्याचदा असं होतं की संपूर्ण कचरा जो आहे तो सुपलीमध्ये येत नाही, मग तो आपल्याला हाताने उचलून तो सुपलीमध्ये टाकावा लागतो. तर जेवढा कचरा सुपलीमध्ये आलेला आहे तेवढा आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे आणि जो कचरा खाली जमिनीवरती उरलेला आहे तो आपल्याला हाताने उचलून एका कागदावरती ठेवायचा आहे. असं करण्याचं कारण म्हणजे आपल्याला याचा एक उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घराच्या आसपास एखादं पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि जोही उरलेला कचरा आपण एका पुडीमध्ये घेतलेला आहे ती पुडी तिथे न्यायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली ती दाबायची आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडाच्या तिथे एखादा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ही पुडी ज्याच्यामध्ये आपण आपल्या घरातला कचरा घेतलेला आहे ती पुडी आपल्याला यामध्ये पिंपळाच्या झाडाच्या तिथे पुरायची आहे. ही पुरत असताना माझ्या घरामध्ये असलेली इडापिडा, दारिद्र्य, आजारपण, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होऊ दे अशी इच्छा पिंपळाच्या झाडाखाली व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी परत यायचं आहे. घरी परत येत असताना मागे वळून बघायचं नाही, कारण मागे वळून बघितल्यामुळे आपण जी दरिद्रता मागे सोडलेली आहे ती परत आपल्यासोबत आपल्या घरात प्रवेश करू शकते. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना मागे वळून बघायचं नसतं. आता प्रत्येकाच्याच घराजवळ पिंपळाचं झाड असेलच असं नाही, त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे मोठं झाड आहे तिथे जाऊन तुम्ही ही पुडी पुरली तरीही चालेल किंवा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ही पुडी तुम्ही जाळून देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. ही पुडी जळत असताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही. अतिशय साधा पण प्रभावी उपाय आहे. अमावस्येला आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता या उपायामुळे नष्ट होते, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर आता उद्याच्या दिवशी अमावस्या असल्याने आपल्या घराची लादी पुसायची आहे. तुम्ही म्हणाल गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या घरातली फरशी पुसत नाही, मग उद्या पुसायची का? तर उद्या जरी गुरुवार असला तरी अमावस्या तिथी आलेली आहे. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य, जाळे, जळमटं हे संपूर्णपणे घराबाहेर काढत असतो. त्यानंतर आपल्याला हा उपाय पुढच्या अमावस्येलाच करता येणार आहे. त्यामुळे उद्या जरी गुरुवार असला तरी आपल्याला उपाय करायचे आहेत. आता घर आपण संपूर्णपणे झाडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराची लादी पुसायची आहे. लादी पुसण्यासाठी आपण जे पाणी घेणार आहोत त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गोमूत्र टाकून या पाण्याने आपल्याला आपल्या घराची संपूर्ण लादी पुसून काढायची आहे. तर बघा, या साध्याशा उपायामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. तर असा हा उपाय आपल्याला आंघोळीच्या आधी करायचा आहे. म्हणजे घर स्वच्छ झाडून घ्यायचं आणि आपल्या घराची लादी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकू शकता, थोडंसं खडे मीठ, हळद टाकू शकता. त्यांनी तुम्हाला आंघोळ करायची. आंघोळ करून आल्यानंतर तुम्हाला घराचा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उद्या गुरुवार पण आहे, त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे.
त्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आणि उंबरठ्यावरती आपल्याला थोडंसं लाल कुंकू, चिमूटभर हळद आणि अष्टगंध मिक्स करून त्यांनी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. स्वयंपाकघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. गॅसची उद्या पूजा करायची आहे. स्वयंपाकघराच्या भिंतीवरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. बघा, उद्या अमावस्या ही तिथी आहे. अमावस्या तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस मानला जातो. त्यासोबतच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि हा दिवस देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे स्वस्तिक हे शुभचिन्ह आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्या स्वयंपाकघराच्या भिंतीवरती काढायचे, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. त्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदतं. तर आपल्या घरामध्ये जेही वास्तुदोष आहे, जी ही नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी उद्याच्या म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने आपल्याला हे प्रभावी उपाय करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, अलक्ष्मी संपूर्णपणे घालवायची आहे. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सायंकाळी 5:27 आधीच करायचे. त्यानंतर पौष महिना सुरू होणार आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.